धबधबा. अजून काय बघणार? पाणी.
नमस्कार, मी प्रतीक्षा तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते आमच्या चॅनलवर. तर तुम्हाला थंबनेलवरनं कळालं असेल की आम्ही कुठे गेलो होतो. तर हो, आम्ही गेलो होतो lonavala. दोन दिवसाची मस्त ट्रिप करून आलो आहोत, पावसाळी ट्रिप. तर आता या या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला दाखवणार आहे आम्ही कुठे राहिलो, काय खाल्लं, कुठे फिरलो, मस्त मजा केली आहे. शिवांशने किती धमाल मस्ती केली, शिवांशने काय काय केलं आहे, या सगळ्या गोष्टी आम्ही या व्हिडिओमध्ये दाखवणार आहोत. व्हिडिओ नक्की पहा, शेवटपर्यंत पहा, तुम्हालाही नक्की आवडेल. आणि तुम्हीसुद्धा जर प्लॅन करणार असाल तर नक्की करून या. तुम
बघणार धबधबा. अजून काय बघणार? पाणी. अजून डोंगर, दरी, गार्डन, किती काय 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 बघणार ना आपण मस्त. आपण कुठे?
सकाळी आम्ही नऊ वाजता निघालो आणि पहिले नाश्ता करून घेतला. डोसा, इडली, सँडविच, उत्तप्पा सगळं काही खाऊन घेतलं आणि मग निघालो आम्ही पुढच्या प्रवासासाठी. शिव गाडीमध्ये मस्त आम्ही झिंगाट गाण्यावर डान्स करत होतो, पण शिवांशला काही इच्छा नव्हती डान्स करायचं, त्याचा मूडच नव्हता.
जिंग जिंगट जिंग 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 जिंगट जिंग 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 जिंगट.
कर झिंगाट कर.
नाच नाच.
बघा कसा शिवम मस्ती करतोय. कर कर. Shivansh चाललाय पाण्यात खेळायला. बघा कशी मस्ती करतोय. बघा बघा सगळ्यांनी. पत्तर नाही घ्यायचा. मग आम्हाला हॉटेलमध्ये रूम भेटली आणि रूममध्ये बेडवर चढल्यावर Shivansh जो मस्ती करत होता बस.
मला बोलतो मम्मी क्या बात है देख.
क्या बात है, देख ढिंचक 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 ढिंचक. बाबू किती मजा आ रहा है ना.
बाबू खुश का? ए Shivansh, Shivansh खुश?
Shivansh खुश.
बाबांनी सांगितलं होतं मी चहा पे पे पीपर्यंत हाताची घडी तोंडावर बोट धुवून बस, तर कसलं काय पाच मिनटं बसला आणि गेला लगेच बाबांच्या मागे मागे.
हाय, चलो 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 चलो, इधर इधर पकड़ के चलो, इधर पकड़ के चलो.
हाय हाय कर, हाय. आम्ही आता चाललोय भुशी डॅमला. हाय कर. मस्त पाऊस पडत होता, त्यामुळे आम्ही सगळ्यांनी कणसं खाल्ली. शिवांशने पण कणसं खाल्ली. मग आम्ही पोचलो कणसं खात खात भुशी डॅमवर. तर इतकी गर्दी होती की मला नीट व्हिडिओही काढता आला नाही आणि पाऊसही पडत होता, त्यामुळे नीट व्हिडिओ काढता आला नाही. पण खूप जास्त गर्दी होती, पण त्या गर्दीतही शिवांशने खूप मस्ती मजा केली. नंतर आम्ही मस्त गरमागरम वडापाव खाल्ला त्याच पाण्यात बसून. एकदम मस्त एन्जॉय केलं, मस्त गरम गरम वडापाव खाऊन. किती धुकं होतं बघितलं, इतकं धुकं होतं की समोरचं काही दिसतच नव्हतं.
मग तिथून आम्ही निघालो.
आणि शिवांशला नंतर झोप आली. मग Shivansh झोपतोय तोपर्यंत मस्त आम्ही जेवून घेतलं. पहिलं मंचाव सूप खाल्लं आणि मग जेवून घेतलं. मग संध्याकाळी उंटावर बसलो, माकडांबर माकडांना बघितलं, माकडांबरोबर मस्ती केली, त्यांना खायला दिलं आणि मग आम्ही तिथून निघालो.
तुम्हालाही हा व्हिडिओ नक्की आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा. पार्ट वन पार्ट टू जर बघायचा असेल तर नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये पार्ट टू म्हणजे मलाही कळेल तुम्हाला पार्ट टू बघायचं खूप इच्छा आहे. तर असा सपोर्ट करत राहा. तर नक्कीच भेटू पार्ट टूला म्हणजे डे टू. टाटा.